नमस्कार, मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बोलते आहे. माझ्या प्रिय लेकीनो, मी आज तुमच्याशी बोलते आहे. सिंहासनावर बसलेली राणी म्हणून नव्हे, तर एक जबाबदारीची जाणीव असलेली स्त्री म्हणून मी तुमच्याशी बोलते आहे. माझा जन्म चोंडी या छोट्याशा गावात झाला. ऐश्वर्य नव्हते पण संस्कार होते. ऐश्वर्य नव्हते पण संस्कार होते. मला शिकवले गेले की सत्ता ही गर्वासाठी नसते, ती सेवेसाठी असते. सत्ता ही गर्वासाठी नसते, ती सेवेसाठी असते. माझा विवाह लहान वयात झाला. होळकर घराण्याची मी सून झाले. अनेकांना वाटते राणी होणे म्हणजे सुख, पण माझ्या आयुष्याने मला शिकवले, सत्ता ही सुख देत नाही, ती कसोटी घेते. पती, सासरे आणि माझा एकुलता एक पुत्र या तिघांचेही निधन मी पाहिले. याच दुःखाने मला मोडून टाकण्याचा प्रयत्न केला, पण मी अश्रू पुसले व स्वतःला विचारले, मी जर खचले तर माझ्या दरबारातील हजारो लोकांचे काय? तेव्हाच मी उमगले, राज्य म्हणजे सिंहासन नाही, राज्य म्हणजे सिंहासन नाही, राज्य म्हणजे जनतेचे आयुष्य. 1767 साली इंदूर या राज्याचा राज्यकारभार मी हातात घेतला. त्या काळी अनेकांना स्त्रीने राज्य करणे मान्य नव्हते, पण प्रश्न विचारले गेले, शंका घेतल्या गेला, पण मी दृष्टिकोनावर अवलंबून असते. शेतकऱ्यांचा घाम माझ्या राज्याची संपत्ती होती. गोरगरिबांचे अश्रू माझ्यासाठी मोठे प्रश्न होते आणि व्यापाऱ्यांची सुरक्षितता माझी जबाबदारी होती. माझ्या दरबारात आलेला कोण एकही व्यक्ती रिकाम्या हाताने गेला नाही. न्याय हा अधिकार आहे, उपकार नाही. न्याय हा अधिकार आहे, उपकार नाही. पण लक्षात ठेवा मुलींनो, धर्म म्हणजे केवळ देवपूजाच नाही, धर्म म्हणजे माणसाची सेवा. स्वप्ने पाहायला घाबरू नका. स्वप्न म्हणजे तुम्ही उद्याच्या डॉक्टर, प्रशासक किंवा नेते असाल, पण ते आधी संवेदनशील माणूस बना आणि धर्मासाठी जगा. एवढं बोलून माझं.